तिथे म्हणलं बसलो. काय?
अध्यक्ष नमस्कार.
हा नमस्कार वाणी साहेब.
सध्या तुम्ही आता कुठल्याच राजकीय पक्षामध्ये नाही. आज भाजप नेते आशाताई बुचके यांची भेट घेतली, बाजूला भाजपचे तालुका अध्यक्ष आहे. तुमच्या मनात नेमकं चाललंय काय?
वाणी साहेब, आता शेवटी आशाताई सत्तेमध्ये आहे, तिच्यामुळं काही कामाचे प्रश्न मार्गी लावायचे असतील तर भेट घेणं किंवा एखादं काम सांगणं काही चुकीचं नाही. त्याच्यामुळं आता ताई इथं रेस्ट हाऊसला होत्या, मला कळलं, म्हटलं चला ताईंना भेटून घेऊया. आणि म्हणून राजकारणापेक्षा माणूस कामाच्या दृष्टिकोनातून गाठीभेटी घेत असतं आणि त्या निमित्ताने खरं तर संतोष नाना तसे माझे खरं तर फार जवळचे मित्र आहेत, अनेक अनुभव नानांचे मी घेतलेले आहेत. आणि म्हणून मग एक थोडंसं माझं खरं तर गेल्या अनेक दिवसापासून केवाडीच्या पुलाचा माझा मार्ग काम मार्गी लागत नाही, त्याच्यामुळे योगायोगाने आता बाबा संतोष नाना असतील, ताई असेल, ताईंच्या कानावर घालून बुवा सी एम साहेब फडणवीस साहेबाकडून जर बुवा आपलं प्रयत्न केले तर आपल्या केवाडीचा पूल हा गेल्या अनेक वर्षापासून त्या पुलाच्या संदर्भामध्ये मी खरं तर करतोय.
त्यांच्या कानावर विषय घातलाय
आणि मला त्या पुलाचा फार माझा महत्त्वाचा प्रश्न आहे वाणी साहेब. खरं तर लोकांनी जे माझ्यावर विश्वास देते, आज मी जवळजवळ बावीस ते पंचवीस हजार मतदान सर्वसामान्य माणूस घेतो आणि आमचं पहिल्यापासून प्रामुख्याने त्या पश्चिम भागामध्ये मग खरं तर त्र्यंबकेश्वर ते भीमाशंकर अशी सह्याद्रीची पट्टी आहे आणि त्या ठिकाणी असणारा केवाडीच्या माणसाला पडेल जरी केळल्या जायचं असेल तरी त्याला चार तास लागतात आणि तो पूल झाल्यानंतर अगदी पाच मिनिटं जाणार आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांचा दळणवळणाचा प्रश्न असेल तो सुटणार आहे, त्यामुळं आपलं चालेल चर्चा आपली.
भाजपच्या संपर्कात?
नाही, त्याचा संपर्कात वगैरे वाणी साहेब तसं काही नाही. आता शेवटी हे बघा,
अध्यक्ष खरं खरं बोला, एक लक्षात घ्या, तुम्ही मागाशी म्हणाले आता मी कुठल्याच पक्षात नाही, ताई माझी बहीण आहे, मी ताईचा भाऊ आहे, ताई म्हणली या भाजपत मी येईल.
ताई पहिल्यापासून हे बहीण आहे आणि आजही बहीणच आहे. ताईची काम करण्याची पद्धत फार ऍक्टिव्ह आहे आणि त्याच्यामुळे ताईंकडून दोन कामं करून घ्यायला काय हरकत नाही ना वाणी साहेब.
फक्त स्वार्थ.
नाही, स्वार्थ म्हणजे आता सगळ्यांना स्वार्थ, स्वार्थ कोणाला नाही या जगामध्ये, स्वार्थ नाही असा माणूस नाही. आणि म्हणून देवराम लांड्यांना एका दोन कामं करून घेतली तर त्याला स्वार्थ म्हणता येणार नाही. पक्ष प्रवेश किंवा पक्ष याचा हा विषय नाहीये. आणि म्हणून आम्ही इथं आता बसलोय, चर्चा करतोय कामाच्या संदर्भामध्ये. आता या ठिकाणी खरं तर आज जर तसं म्हटलं तर मुख्यमंत्र्यांच्या जवळ आशाताई फार जवळ आहेत फडणवीस साहेबांच्या, त्याच्यामुळं तसं काही नाही, एकाच कामाच्या माध्यमातून आपण हरकत नाही.
भविष्य काळात प्रवेश प्रवास कुठे?
तसं काय अजून आपण निर्णय घेतलेला नाही वाणी साहेब. मी आहे, स्थिर आहे, शांत आहे, कार्यकर्ते प्रचंड ताकद आहे. देवराम लांड्याने जुन्नर तालुक्यामध्ये दाखवून दिले, देवराम लांडे हे ब्रँड आहे. एकही कार्यकर्ता माझ्या बरोबर नसताना बावीस ते पंचवीस हजार मतं घेणं बिना पैशाची, बिना कार्यकर्त्याची, एकटं होतो, सर्वसामान्य माणूस माझ्या बरोबर होतं.
पुढचा पक्ष कुठला?
अहो तसं काय मी अजून ते ठरवलं नाही वाणी साहेब, पक्ष कोणता किंवा अपक्ष लढायचं काय करायचं का निवडणूक लढायची काय, तो जरतरचा प्रश्न आहे आणि तसा कुठल्याही प्रकारचा अजून डोक्यात गणित नाही.
बहीण जर म्हणाली की भाऊ सगळी कामं मार्गी लावायची तर या पक्षामध्ये आपण संघटना चांगली वाढवू, तर आशाताईंच्या सूचनेचा विचार होऊ शकतो.
कार्यकर्ते ठरवतील वाणी साहेब, शेवटी आपण तळ्या आप-, पाण्यात मैदान बाहेर मॉल ते म्हणण्यापेक्षा मी हा कार्यकर्त्यांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्त्यांमधून नेता झालोय, कार्यकर्त्यांमधून मी नेता घडलोय. त्याच्यामुळे मा-, माझा आतापर्यंत राजकीय प्रवास असा आहे की मी खरोखर कुणाचा पुढाऱ्यांचा किंवा पक्षाचा आधार न घेता सुद्धा मी जनतेच्या जीवावरती अनेक वेळा जिल्हा परिषद जिंकलोय. आता विधानसभेला मी माझी ताकद दाखवून दिलेली आहे आणि अख्ख्या जुन्नर तालुक्यानं पाहिले.
भाजप की राष्ट्रवादी काँग्रेस?
अहो वाणी साहेब, सातव्या फेरीपर्यंत वादळ पुढे होतं, म्हणजे मतमोजणीला सातव्या फेरीपर्यंत पुढे निघणं हे काय हे बारीक आहे, याच्यातच मी आमदार आहे.
भाजप विषय भाजप तुमचे तो विषय तो विषय संपला. आता पुढचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस की भाजप?
अजून निर्णय घेतला नाही वाणी साहेब, चालेल कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निर्णय घेऊया काय करायचं ते.
कल कल कोणाच्या बाजूने?
हा,
कल भाजपच्या बाजूने की राष्ट्रवादीच्या बाजूने?
तसं कुठलाच निर्णय अजून काय घेतला नाही वाणी साहेब. आता कार्यकर्ते महत्वाचे आहेत. आता थोडंसं प्रत्येकाची मनं थोडीशी इकडे तिकडे दूषित झालेली आहेत. प्रत्येक जणांनी ज्याने त्यांनी ज्याच्या पद्धतीने राजकारण झालं होतं, जवळजवळ जुन्नर विधानसभेमध्ये अकरा उमेदवार होते, वेगवेगळ्या पक्षामधून बंडखोऱ्या झाले होते, वेगवेगळ्या पक्षातून लोक उभी राहिली होती. अजून काय तसं कोणतं ताळमेळ नाही, त्यामुळे माझा पण अजून तसं काय ताळमेळ नाही आणि मी सुद्धा योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.